नमस्कार मी पंजाब डक्का आज आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राज्यातल्या शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बारा नोव्हेंबर पासून ते पंचवीस नोव्हेंबर पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही ना म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश जवळपास पंधरा दिवस कुठंच पाऊस पडणार आहे फक्त थंडी मात्र तीव्र राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांना हरभरा पेरायचा त्यांना पेरू शकता गहू पेरायचा तर पेरू शकता वीट उत्पादकासाठी आनंदाची बातमी कारखानदाराच्या लेबरसाठी आनंदाची बातमी राज्यात काही पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतो मग राज्यामध्ये आता तीव्र थंडीची वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात याचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बरेच असे मेसेज फिरवा मला शेतकऱ्याचे फोन आय पाऊस येणार आहे का मी सांगितलं राज्यात आता तरी सध्या तरी ते पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा सांगायचं झालं तर थंडीची लाट कशी राहणार आहे उत्तर महाराष्ट्राकडून थंडी उत्तरेकडून वाढ येत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्राकडे थंडीचा जोर जास्त राहणार आहे नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा इथं बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती जिल्हा वर्धा नागपूर भंडारा ह्या पट्ट्यामध्ये थंडीचा जोर वाढत जाणार आहे तिथून ती थंडी अशी खाली खाली सरकत येणार आहे आता जवळपास पंचवीस तारखेपर्यंत राज्यात तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा